G news चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी G news चॅनलला सबस्क्राईब करा.
12वी नंतरच्या यशस्वी भविष्याची दिशा आता कृषी शिक्षणामध्ये. तुमचं भविष्य आजपासूनच घडवा. कर्जत तालुक्यातील मिरजगाव शहरात विद्यार्थ्यांसाठी एक सुवर्ण संधी. BSc Agriculture and B.Tech Agriculture Engineer या डिग्री कोर्सेससाठी 2025-26 या वर्षासाठी प्रवेश सुरू. ॲग्री डिप्लोमा, डेअरी डिप्लोमा आणि ज्युनियर कॉलेज एकाच ठिकाणी, ते म्हणजे श्री संत गजानन महाराज ग्रामीण विकास प्रतिष्ठान संचलित सद्गुरू कृषी महाविद्यालय, मिरजगाव येथे. संपर्क प्राचार्य डॉक्टर रामदास बिटे, मोबाईल क्रमांक 7722053503 आणि प्राध्यापक राहुल मेहत्रे, मोबाईल क्रमांक 7722053510.
सर्वांचे श्रद्धास्थान असणारे शिर्डी येथील श्री साईबाबांच्या समाधीचे दर्शन घेण्यासाठी महाराष्ट्र राज्याचे पर्यटन, खनिकर्म आणि माजी सैनिक कल्याण मंत्री माननीय नामदार शंभूराज देसाई यांनी शिर्डी येथे आज भेट दिली. त्यांनी श्री साईबाबांच्या समाधीस्थळी नतमस्तक होत महाराष्ट्राच्या सर्वांगीण विकासासाठी बाबांचे आशीर्वाद घेतले. या भेटीदरम्यान त्यांच्यासोबत आमदार अमोल खताळ आणि आमदार विठ्ठलराव रंगे हे शिवसेना एकनाथ शिंदे पक्षाचे आमदार देखील उपस्थित होते. या दर्शनानंतर श्री साईबाबा संस्थांच्या वतीने मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर यांनी माननीय मंत्री महोदयांचा औपचारिक सत्कार केला. श्री साईबाबा संस्थांच्या व्यवस्थापनाने या भेटीची योग्य व्यवस्था करून पाहुण्यांचे जोरदार स्वागत केले. शिर्डी शहर आणि संस्थांच्या परिसरामधील पर्यटन वाढ, सुविधा आणि भाविकांच्या सेवेसंदर्भात विविध बाबींवर यावेळी प्राथमिक चर्चा झाल्याची माहिती संस्थांच्या वतीनं देण्यात आली. या भेटीदरम्यान धार्मिक पर्यटनाचे महत्त्व अधोरेखित झाले असून मंत्री शंभूराज देसाई यांच्या उपस्थितीमुळे भाविकांमध्ये देखील विशेष उत्साह पाहावयास मिळाला.
स्वप्न तुमचं, दागिने आमचे. कर्जत शहरातील एक विश्वासार्ह सुवर्ण दालन म्हणजेच SC Shelar jewellers. सोने, चांदी आणि हिऱ्याचे दागिने मिळण्याचं एकमेव ठिकाण. शुद्धतेची हमी, नवनवीन डिझाईन्स, परंपरेचा आधुनिक स्पर्श. सर्व दागिने हॉलमार्क प्रमाणित. संपर्क AC Shelar jewellers, Marathi मुलांच्या शाळेसमोर, बाजारतळ रोड, कर्जत. 8888546565 आणि 9096947811.